पहा, आपण काय करायचंय? पाठ न करता फक्त अक्षरांच्या आवाजावरून स्पेलिंग तयार करायचं आहे. आपण अशा प्रकारे हजारो स्पेलिंग आपण तयार करू शकतो पाठ न करता. आणि आपल्याला मराठी शब्द देखील वाचता येतात आणि इंग्रजी शब्द देखील आपण तयार करू शकतो. पहा, इथं काय आहे? पॅट्रिओटिक. पॅट्रिओटिक म्हणजे देश देशभक्तीपर. आता ह्याचं स्पेलिंग आपण तयार करायचं आहे. प चा आवाज आहे पी, वर अर्धचंद्र, एल ला ए, ट चा आवाज आहे टी, ट ला र जोडलेला आहे म्हणजे इथं र चा आवाज आहे आर. इथं पहिली वेलांटी, वेलांटीला आय आहे म्हणजे ई चा आवाज आय आहे, ओ ला ओ, ट ला टी, वेलांटीला पहिली वेलांटीला इथं आय आहे आणि क ला सी. पहा, पॅट्रिओटिक, पॅट्रिओटिक. मेंबर्स, म ला एम, मात्र्यासाठी ई, म ला एम, ब ला बी, इथं अ चा आवाज आहे ई, ई झाल्यानंतर इथं र चा आवाज आहे आर, मेंबर, ब झाल्यावर र चा आवाज येतो, मेंबर, स ला S, M E M B E R S, members म्हणजे सदस्य. पाहिलं, सारकॅस्टिक म्हणजे मर्मभेदक, इंथुझियास्टिक म्हणजे उत्साही. स ला एस, कानासाठी ए, र ला आर, क ला सी, ए ला ए, स ला एस, स ला ट जोडलेला आहे टी, वेलांटीला आय, क ला सी. सारकॅस्टिक, इंथुझियास्टिक, ई ला ई, न ला एन, थ ला टी एच, उचा आवाज यू, झ ला एस, पहिली वेलांटीला आय, ए ला ए, स ला एस, ट ला टी, वेलांटीला आय, क ला सी. इंथुझियास्टिक. कोटेशन्स म्हणजे अवतरणे, इंटरनेट म्हणजे आंतरजाल. क आणि व जोडले की क्यू यू येतो. क आणि व ला क्यू यू आणि ओ ला ओ.
ट ला टी. इथं एका मात्र्याला ई येत नाही कारण इथं शन आहे. शनच्या अगोदर जर मात्रा असेल तर ए येतो आणि शनला टी आय ओ एन शन आहे. स ला S T I O N शन. शेवटी शन असेल तर T I O N double S I O N हे पाठ करून ठेवा. कोटेशन्स म्हणजे अवतरणे. इंटरनेट. ई ला I, अनुस्वाराला एन, ट ला टी, टर गर मर पर असं अ चा आवाज इथं ई येतो. र चा आवाज आर, न ला एन, एका मात्रेला ई, ट ला टी. इंटरनेट. प्रेसिडेंट. प्रेसिडेंट म्हणजे अध्यक्ष. कॉन्ट्रीब्युशन म्हणजे योगदान. प ला पी, र ला आर, प र, एका मात्र्यासाठी ई, स ला एस, वेलांटीला आय, ड ला डी, एका मात्र्याला ई, अनुस्वाराला एन, ट ला टी. प्रेसिडेंट. कॉन्ट्रीब्युशन. क ला सी, अ ला ओ, न ला एन, ट ला टी, र ला आर, वेलांटीला आय, ब ला बी, यू ला यू, शन ला टी आय ओ एन शन. कॉन्ट्रीब्युशन. रोमॅन्टिक सॉन्ग म्हणजे प्रेमगीत. टेरिबल म्हणजे भयानक. तर बघा, र ला आर, ओ ला ओ, म ला एम, ए ला ए, अनुस्वाराला एन, ट ला टी, पहिली वेलांटीला आय, क ला सी. रोमॅन्टिक. टेरिबल. ट ला टी, एका मात्र्याला ई, र ला डबल आर, पहिली वेलांटीला आय, ब ला बी, ल ला एल, शेवटी ई आहे. टेरिबल.